नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडीसाठी पौष्टिक असे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे सूप म्हणजेच कडण तयार करणार आहोत. खूप पौष्टिक आहे. सांधेदुखी व हिवाळ्यात हे घशासाठी पण उपयोगी आहे. सर्दी, कफ, ताप यासाठी खूप उपयुक्त असे हे मुगाचे सूप आहे. खूप सोपे आणि झटपट तयार होते, चवीलाही तितकेच छान लागते. कमी साहित्यात, घरात आपल्या जे आहे त्या साहित्यातच आपण हे तयार करायचे आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. एक छोटा आल्याचा तुकडा घेतलाय, हळद 1 चमचा. आल्याचे गुणधर्म तर आपल्याला माहीतच आहे, खूप सर्दीसाठी खोकल्यासाठी उपयोगी आहे. हळद पण गुणकारी आहे. 1 चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण घालायचं आहे. प्रथम आपण आणि 1 वाटी हिरवे मूग घेतलेले आहे, मोड आलेले. मोड आलेले कडधान्यामध्ये भरपूर प्रोटीन असतात. बघू शकता तुम्ही किती छान हिरवेगार मोड आलेले आहेत. ते आपण 1 वाटी भरून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये 1 चमचा तूप घालणार आहोत. तुपावर आपण ते परतून घ्यायचे आहेत, म्हणजे जो त्याचा कच्चेपणा आहे तो पण निघून जातो आणि चव अजून भाजल्यामुळे छान लागते. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप अतिशय छान असते थंडीमध्ये. आणि त्यात आपण मूग घातलेले आहे, परतून घ्यायचे हे चांगले एक 5 मिनिटं परतून घ्यायचे. कलर पण बदललेला आहे, बघू शकता तुम्ही, छान असे परतलेले आहेत, परतून झालेले आहेत आपले. त्यानंतर आपण त्यात 2 ग्लास पाणी घालायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ते परतून झालेत. नुसते असेही खायला छान लागतात. मीठ घालून हिंग घालून 2 ग्लास पाणी घालायचे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
आलं किसून घालायचं आहे, म्हणजे आल्याचा फ्लेवर छान उतरतो. आलं खूप गुणकारी आहे थंडीमध्ये, तर आल्याचा सुंठाचा वापर अवश्य करावा. घशाला अगदी गरम गरम हे सूप प्यायला खूपच छान लागते. नंतर आपण सर्व साहित्य घालायचं आहे. मीठ, हळद, जिरे पावडर, हिंग, सैंधव मीठ पण आपण अर्धा चमचा घालणार आहोत. हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा तास हे चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे त्याचा अर्क छान उतरतो. सैंधव मीठ अर्धा चमचा घातले, कलर पण छान आलेला आहे. अर्धा तास आपण छान त्याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं. हिंग घातलेला आहे 1 चमचा. हिंग पचायलाही छान जाते, म्हणून हिंगाचा वापर सगळ्या ह्याच्यात आपण पदार्थामध्ये करतो. 1 चमचा तूप घालायचं आहे, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण घालायचं आहे, 5-6 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे चवीसाठी. लसणाने खूप छान चव लागते. उकळू द्यायचं आहे चांगलं. सूप तयार झालेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे वरून. गरमागरम सूप तयार थंडीसाठी. सूप तयार. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
अशाच नवीन आयडिया व रेसिपी तुमच्या सोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ताप, सर्दी, खोकला यासाठी हे सूप इम्युनिटी बूस्टर म्हणून काम करते, तेव्हा नक्की करून बघा या हिवाळ्यामध्ये.